मॅम, आज सामनाच्या अग्रलेखा रोखठोक या अग्रलेखातून टीका करण्यात आली आहे की अजितदादा यांचे एकही खासदार निवडून येऊ नये यासाठी एकनाथ शिंदेंनी प्रयत्न केले आहेत असं सामनामधून म्हटलं आहे. काय सांगाल?
संजय राऊत किंवा सामनामध्ये जे काय लिहिलं जातं अग्रलेखामध्ये ते पहिले तर किती लोक त्याला वाचतात आणि ते वाचल्यानंतर त्याच्यावर विचार तरी करतात कोणी की काय लिहिलंय. त्याच्यामुळे राऊत यांचा खोटारडेपणा हा अनेक वेळा एक्सपोज झालेला आहे. नुकतंच वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय की राऊत हे अत्यंत खोटारडे आहेत आणि ते जेव्हा त्यांच्या युतीच्या चर्चा सुरू होत्या तेव्हा सुद्धा त्यांना अनेकदा संजय राऊत यांनी दिशाभूल केली, खोटं बोलले. यांच्याच महायुतीमध्ये आपण महाआघाडीमध्ये आपण पाहिलं असेल, महाविकास आघाडीमध्ये की सांगलीच्या जागेबद्दल काय झालं, प्रत्येकाने आपापले उमेदवार घोषित केले आणि त्यांच्यामध्ये चुरस लागली होती की कोण अगोदर चर्चेच्या अगोदरच कोण उमेदवार आपापले जाहीर करतायत, म्हणजे एकमेकावर दबाव तंत्र आणायला. आणि त्या उलट महायुतीमध्ये आपण पाहिलं की आमच्याकडे सुनियोजित पद्धतीने चालू होतं. भले काही ठिकाणी उशीर झाला उमेदवारी घोषित करण्यासाठी, परंतु असं एकमेकांना फसवण्याचे धंदे कोणीच केले नाही. त्यामुळे संजय राऊत यांचा खोटारडेपणा हा वारंवार एक्सपोज झालेला आहे.
तर दुसरा प्रश्न असा आहे की नितीन गडकरी जे नेते आहेत भाजपचे यांचा पराभव करण्यासाठी फडणवीस, शहा आणि मोदींनी कट रचला आणि एकत्र येऊन त्यांचा पराभव कसा करता येईल असं देखील सामनाच्या अग्रलेखातून म्हटलं आहे.
हम्म. हम्म. मी जसं म्हटलं की संजय राऊत हे खोटं बोलतात, खोटं लिहितात आणि त्यांना असं वाटतं की ते कुठल्या तरी सिनेमाची स्क्रिप्ट लिहितायत का, आणि हे त्यांना असे काही स्वप्न पडतात आणि मग ते उतरवतात. त्यामुळे ते काय बोलतात याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो आणि त्याच्यावर ते त्याची दखल घ्यावी इतकं सुद्धा त्याच्यात तथ्य नसतं.
आता शेवटचा प्रश्न, शहा जर परत सत्तेत आले तर योगी आदित्यनाथ यांना घरी बसवतील असं म्हटलंय त्यांनी सामनामध्ये.
हम्म. हे यांचेच काहीतरी मनातले खेळ सुरू आहेत आणि आता तर खरं Maharashtra तलं वोटिंग झालेलं आहे. आता संजय राऊत काय बोलतात किंवा महाविकास आघाडीतले काय बोलतात याच्यावर आता मतदारांचा कोणताही परिणाम होणार नाहीये. आणि ह्या सगळ्या, कारण चार जून पर्यंत यांना आता काहीतरी वेळ काढायचा आहे, वेळ जात नाहीये, म्हणून असं काहीतरी बोलायचं आणि सतत काहीतरी चॅनल बिझी ठेवायचे.
आता सध्या नालेसफाईची आज मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली.
हम्म.
काल अनिल परब यांनी म्हटलं की नालेसफाईवरून आशिष शेलार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कुठेतरी श्रेयवादाची लढाई सुरू आहे.
अजिबात नाही. प्रत्येक पक्षाच्या नेत्याला अधिकार आहे की त्यांनी मुंबईची नालेसफाई पाहावी. आशिष शेलार जर का फिरत असतील तर ते सरकारला मदतच करतात आहे. आणि माननीय एकनाथजी शिंदे यांनी तर सन जी यंत्रणा आहे मुंबई महानगरपालिकेची त्याच्या सगळ्याच कन्सर्न डिपार्टमेंट बरोबर बैठक घेतली. कुठे कुठे काय काय होऊ शकतं, पूर्वी काय घडलेलं आहे, डोंगराळ भागात राहणारे लोक असतील किंवा जिकडे पाणी तुंबून राहतं अशा प्रकारची किंवा नाले सफाई असेल, नाले सफाई आणि डीप क्लिनिंग हे शिंदे साहेब केवळ पावसाळा येत आलाय म्हणून काही करत नाही, परंतु ते नेहमीच करतात. आणि आशिष शेलार करत असतील तर ते सुद्धा सरकारला मदतच करत आहे, कारण ते सरकारचा हिस्सा आहेत.
Thank you.